नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपण आहोत दापोलीमध्ये आणि आता जरा ऊन वाढलं आहे आणि एवढ्या उशिरा ब्लॉगला स्टार्ट करतो आहे.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
सकाळी लवकर उठलेलो आम्ही, पण कितीला उठलो? सातलाच.
सात साडेसहा पावणे सात.
ओके. आणि त्यानंतर मग आम्ही आमच्या प्रोजेक्टच्या शूटमध्ये बिझी झालो. पण आज सकाळी सकाळी आम्हाला काय दिसलं माहिती आहे?
मोर भरपूर आणि असे एकच नाही.
येस, ओके. मुंबईचे मोर नाही आता, हे दापोलीचे मोर आहेत. म्हणजे खरे खरे मोर आणि बरेच मोर होते, म्हणजे जवळजवळ इथे दहा बारा मोर होते आणि कुठे दिसले ना ते दाखवतो.
हो,
सो आम्ही राहतो ना आता या रिसॉर्टमध्ये आहोत. ओके. आणि इकडे सेकंड फ्लोअरला आम्ही होतो आणि तिकडून बघा समोरच ना हा प्रोजेक्ट आहे अपारांत म्हणून. ओके, रो हाऊसेसचा प्रोजेक्ट आहे, रेडी आहे. रेडी पोझिशनमध्ये तुम्हाला इथे रो हाऊसेस मिळून जातील. खालती एक तळ दिसतं बघा छोटासा. ओके, सो हे बघा हे तर इकडे ना सगळे मोर सकाळी सकाळी सात साडेसातला ना पाणी प्यायला आलेले आणि मजा झाली या बघायला. आणि प्रेरणाना त्याचं काही काही फुटेज पण मिळालेलं आहे. प्रेरणा ते व्हर्टिकली शूट केलं असेल तर.
व्हर्टिकल शूट केलंय मी.
हां, आणि मस्त चाललं आमचं स्टे. ओके, काल आम्ही मस्तपैकी छान लाडघर बीचला जाऊन आलो आणि आता चाललो आहे तर जरा दापोलीमध्ये.
हम्म.
ओके, आमची जरा एक दोन कामं आहेत तर ती करून घेऊया आणि नंतर बघूया मग काय करायचं ते.
येस.
ओके, चलो.
हम्म.
आणि बघा मन तर आहे स्विमिंग पूलमध्ये डुबकी मारायचं, पण मे बी मारू पण. ओके, दुपारी लंच नंतर. सो आता या, आता जाऊया जरा आपण dapoli मार्केटला आणि गेलो तर मग dapoli नर्सरी पण बघायची आम्हाला कशी आहे वगैरे बघायला मिळालं तर let's see. आणि सध्या आपण आहोत ते dapoli मार्केटमध्ये आणि dapoli मार्केटमध्ये आपण सर्च करतोय तेव्हा माझ्या सेल्फी स्टिकचा मोबाईल होल्डर घरी तीन तीन पडले आहेत, पण ते काय मी आज आणले नाहीत, त्याच्यामुळे आता इकडेच बघूया. आणि ते उसाचा रस आहे मस्तपैकी प्यायचं काय. आणि दापोलीला येऊन प्रेरणा घेतल्या ते ताडगोळे. <laughs> या. आणि दापोलीला आलो तर आपण एका नर्सरीमध्ये तर आलंच पाहिजे. बघा किती मस्तपैकी छान सगळी फुलझाडं आहेत इकडे वेगवेगळी आणि इकडे बाकी नारळ वगैरे पण आहेतच. बघा नर्सरीमध्ये ना हे सगळे आहेत ना, हे मातृवृक्ष आहेत. तर या मातृवृक्षांपासून ही छोटी छोटी झाडं आहेत ना ती बनवली जातात. तर बघा आता इकडे आहे, हे आहे फॅन पाम म्हणून आहे. ओके, हे तुम्ही शोभेचं झाड म्हणून बघितलं असणार बऱ्याच वेळा. ओके, आणि अशी छोटी छोटी ना बरीच शोभेची झाडं आहेत इथे, भरपूर मोठी क्वांटिटी आहे आणि रेट तसे फिक्स आहेत आणि कृषी विद्यापीठाच्या अंडरच आहेत. इथे सगळी फुलझाडं आहेत. आणि इथूनच पुढे ना डाव्या हाताला गेल्यावरती दहा नंबरची नर्सरी आहे, तर तिकडे सगळी फळझाडं आहेत. सो असे लाईनीत आहेत सगळी वेगवेगळी सगळी शोभेची झाडं आहेत. म्हणजे तुम्ही जर गार्डनिंग करताय, तर तुम्ही एखादा बंगलो प्रोजेक्ट करताय, बंगला बांधताय तुम्ही कोकणामध्ये, तर तुम्ही ही फुलझाडं मस्तपैकी लावू शकता. आता जर इथे आहे चिखल. सो बरीच वेगवेगळी शोभेची झाडं इकडे याच्यामध्ये पण आहेत. झिपरी झिपरी हे झिपरी म्हणून आहेत. सो यार जाई, इकडे जाई आहे. आणि इकडे ही सगळीच्या सगळी बघा मग छान छान अशी छोटी छोटी फुलझाडं हे आपण आणले, बंगल्याच्या समोर लावलं आहे बेडभाऊचे. आणि इकडे बघा ही छोटी छोटी फुलझाडं बघा. आणि इकडे ही पूर्ण नर्सरीच आहे बघा, आतमध्ये छोटी नर्सरी, याच्या आतमध्ये बघा ना छोटी छोटी झाडं आहेत सगळी, पॉटमधली आहे ती. किती आहेत बघा, पाहिजे तेवढी घेऊन जाऊ शकतो आपण. इकडे पण मोठमोठी आहेत. सो अशा प्रकारची झाडं आणि आता आपण फळझाडं बघूया. आणि इथे बघा जरा मोठमोठी झाडं पण आहेत. तिथे गुलमोहर आहे बघा. आणि झाडांना पाणी घालण्याचं काम चालू आहे. बघा अजून सुद्धा बरीच शोभेची झाडं आहे, छोटी छोटी छोटी. सो बघा इथे तर बघा ना मस्तपैकी निवडुंगाची वेगवेगळी व्हरायटी आहे. छानच ना. अशी झाडं बघितली ना की एकदम फ्रेश वाटतं एकदम. सगळेच झाडं घेऊन लावावीशी वाटतात. घेऊन जाऊया का मिठबावला? हे बघा इथे तर केवढा मोठा स्टॉक आहे बघा. हे पण छान वाटतं तसे. हे बघा यांनी पण तळ्यामध्ये ना कमळं लावून ठेवलेली आहेत. आणि ॲक्च्युली त्या फळझाडांची प्रेरणा कितीला? साडेबाराला बंद होते ना?
साडेबाराला लंच ब्रेक होतो त्यांचा आणि दोन वाजता मग परत.
आता दोनच्या नंतर ओपन होतं. तर मग आपण नंतर येऊ मग लंच करून.
हो, आपण पण लंच करून मग येऊ.
ओके, येस. सो फळझाडं तर बघितलात तुम्ही. ओके चला. आणि आता वेळ झाली ती दुपारच्या लंचची. तर आज दुपारच्या लंचमध्ये बघा मस्तपैकी इथे पनीर काळी मिरी मागवलं आहे किंवा पनीर ब्लॅक पेपर. आणि इकडे मस्तपैकी बिर्याणी, दोन छास आणि मस्तपैकी असा व्ह्यू. आणि छानमध्ये बाल्कनीमध्ये बसूनच जेवायचं आपल्याला आज. साधना एक्झिक्युटिव्ह dapoli. आणि मस्तपैकी संध्याकाळची वेळ आहे, छान हवा सुटली आहे. दुपारी जेवलो आणि थोडी झोप काढली. ओके, आणि एवढं फ्रेश वाटायला लागलं ना. आणि आता आलो आहे ते आपल्या अपारांतच्या बघा इकडे मस्तपैकी गार्डन आहे, तर तिथे आलो आहे. मागेच त्यांचं स्विमिंग पूल आहे, तिकडे क्लब हाऊस आहे, मंदिर आहे आणि अशी ही पूर्णपणे सोसायटी आहे अपारांत म्हणून. तर रो हाऊसेस आहेत. ओके, आणि मस्तपैकी चिल रिलॅक्स करतोय. छान गार्डन मेंटेन केलं आहे. प्रेरणा कसं वाटतंय?
येस, खूप मस्त वाटतंय.
येस येस, त्याचा डेडिकेटेड व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे या जो प्रोजेक्ट आहे त्याचा.
मस्त.
ओके, सो जर तुम्हाला पण याच्यामध्ये बाय करायचे असतील ना तर तुम्ही बाय करू शकता. पण आम्हाला तर एकदम भारी वाटतं आहे. ओके, आणि आणि I wish सकाळी जे मोर आलेले ते आत्ता येतील, आम्ही इथे असताना तर काय मजा येईल ना. <laughs> सो बघा असं काहीसं वातावरण आहे इथे.
येस.
मस्तपैकी वॉकिंग कम रनिंग ट्रॅक आहे. हे तळं तर एवढं छान आहे ना, ही कमळं तर यार मस्तच वाटतात एकदम. सो छान अशी टाउनशिप आहे, मस्तच. सो आता ना आमच्याच काही ना गप्पा चालल्या होत्या, आम्ही जरा डिस्कस करत होतो आमची लाईफ, आमचे फ्युचर प्लॅन्स आणि कसं काय. तर जस्ट म्हटलं प्रेरणालाच आता विचारूया कॅमेरा समोरच. प्रेरणा, लग्नाच्या आधी तुला असं वाटलेलं का की लग्नाच्या नंतर तुझं लाईफ अशा प्रकारचं हेक्टिक होऊन जाईल? म्हणजे तुला travel तर करायचं होतं, मग आता हे travel travel वाढतच चाललंय.
हे काम प्लस travel चालू आहे.
हां
आधी मला फक्त travel करायला आवडायचं.
हां
म्हणजे एखाद्या ठिकाणी जायचं, एक्सप्लोअर करायचं, तिथल्या लोकल लोकांशी इंटरॅक्ट करायचं, त्यांच्याबद्दल जाणून घ्यायचं, म्हणजे एक्सपिरियन्स सगळं करायचं आणि खूप चांगल्या मेमरीज घेऊन परत घरी यायचं आणि परत त्या एनर्जीने कामाला सुरुवात करायची.
हां
पण आत्ता असं झालंय की काम प्लस travel, म्हणजे काम करतोय त्याच्यामध्ये तुम्ही travel चं पण सुख अ, म्हणजे अनुभवून घ्यायचं, असं असं वाला travel झालेलं आहे आता.
अनुभव होतोय. हां
अ, फक्त आम्ही आता म्हणजे मी तरी स्पेशली रिलॅक्सेशनसाठी असं आम्ही कुठेच travel नाही करत.
हां
येस, जो काही आम्हाला आफ्टर वर्क जो काही वेळ मिळतो त्यात आम्ही थोडंसं रिलॅक्स करतो.
Yes yes yes.
Otherwise
आणि बघा ना आता मस्तपैकी असं छानपैकी बसून रिलॅक्सच करतोय ना. आता आमचं काम झालेलं आहे.
येस, हो, काम झालेलं आहे.
ओके, रिलॅक्स रील्स बनवायच्या होत्या आणि आता मी प्लॅनच करत होतो की आता इथून कुठे जायचं. सर काल आम्ही लाडघर बीचला गेलो. ओके, तर आज ॲक्च्युली आम्हाला ना बुरोंडी आमचं एक राहिलेलं.
बोरुंडीला.
ओके, बुरोंडीला व्हिजिट करायचं, पण परत आता पण तोच प्रॉब्लेम होणार. आता जरी आम्ही बुरोंडीला गेलो ना तरी आता मे बी ते क्लोज झालं असेल आणि किंवा कट टू कट जाणार.
बंद टायमिंग हो.
ओके, सो म्हटलं आज काहीच नको, आज मस्तपैकी इथे असं बसायचं. एवढी छान जागा आहे, मस्तपैकी छान गार्डन आहे आणि त्याच्याशिवाय छान शांतता आहे आणि आले तर जरा मोर पण येतील. तर म्हटलं जरा इथेच.
आले होते म्हणजे जस्ट आम्ही कॅमेरा बंद केला आणि तिथून एक मोर असा म्हणजे जस्ट डोकावलं पुढे आणि मी बघायला बघायला इन the sense me just असं एक्साइटमेंटने बघायला गेले त्यांना, तीन होते तिथे.
हां हां
तर ते तुम्ही किती दबक्या पावलांनी जा त्यांना लगेच चाहूल लागते आणि ते जात निघून जातात ते. तसं काहीसं झालं माझं.
हां
तर ते आता येतील काहीच वेळात, ते परत येतील तळ्यामध्ये पाणी प्यायला. तोपर्यंत कावळे, कबूतर, वेगवेगळे पक्षी येऊन पाणी पितात इथे.
हां. या ठिकाणाचं ना मला एक सगळ्यात जास्त आवडलं दापोलीचं ना, पण समुद्राच्या एवढ्या जवळ आहोत तरीसुद्धा ना मस्त थंडावा आहे तिकडे. ओके, एवढं छान वाटतं ना, म्हणजे प्लेझंट एकदम. म्हणजे कधी कधी असं हे छान वाटतं काम केल्यानंतर संध्याकाळी जस्ट बसायचं, रिलॅक्स करायचं आणि गप्पा गोष्टी करायच्या. याच्यासारखा आनंद काय वेगळा नाही. आज आम्ही कुठे फिरायला नाही जात आहोत. ओके, आज म्हटलं इथेच थांबूया आपण, मस्तपैकी स्पॉट भेटला आपल्याला.
येस,
ओके, तर इथेच चिल रिलॅक्स करूया आणि आज मस्तपैकी जेवायचं. उद्या सकाळी प्लॅन तर आहे एक, yes yes back to Mumbai तर जायचंच आहे.
back to Mumbai.
ओके, ते तर जावंच लागणार आहे. ओके, कारण त्याच्यानंतर आल्यानंतर उद्या पोचल्यानंतर मुंबईमध्ये मे बी एक दिवस ब्रेक घ्यावा लागेल, कारण प्रेरणाचा हळदी कुंकू आहे गुरुवारी. ओके, सो सोसायटीतले सगळ्या लेडीज वगैरे पण येतील आणि आईच्या मैत्रिणी वगैरे पण, आणि मग ते हळदी कुंकू.
Yes.
तर त्याचा ब्लॉग जर तुम्हाला बघायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. ओके, सो तो ब्लॉग तुम्हाला प्रेरणाच्या चॅनलवरती बघायला मिळेल.
<laughs>
म्हणजे बरेच दिवस ब्लॉग नाही केला.
बरेच दिवस नाही केलाय.
हां, ओके, सो कमेंट करून नक्की सांगा. ओके, आणि त्याच्यानंतर मग मे बी परवा आम्ही डहाणूला जायचा प्लॅन करतो. ओके, सो डहाणूला पण जाऊन येऊ.
ते सुद्धा कामासाठी.
येस, ते सुद्धा कामासाठी. आणि मे बी डहाणूवरून जरा फिरायला पण जाऊ. तो बघा तिकडे आता मोर नाही पण एक कावळा आलाय मस्तपैकी आंघोळ करायला.
आंघोळ करताय ते.
<laughs> तो काय दिसतोय का मागे? ओके, प्रेरणाच्या डावीकडे बघा. तर एक छान आहे ॲक्च्युली ना, असं पाणी ठेवलेलं आहे ना, त्याच्यामुळे इकडे वेगवेगळे पक्षी पण येतात आणि मस्तपैकी रिलॅक्स पण करतात.
हम्म.
सो एक चांगली गोष्ट आहे याच्यामध्ये.
त्यांना असं ते खूप छान म्हणजे आम्हालाच असं रूम मधून वगैरे बघून खूप छान वाटतं की तिकडे सगळे पक्षी येतात, मस्त पाणी पितायत, एन्जॉय करतायत, कारण असं छान लॉन आहे आणि शांतता आहे.
हां हां. आणि इथे आलोय ना तर असं वाटायला लागलंय की यार इथून मिठबावला जावं.
मिठबावला जावं. <laughs>
<laughs> कारण नाहीतरी आम्ही सात म्हणजे I think एक पाच साडेपाच तास travel करून आलोच आणि इथून दापोलीवरून मिठबाव काही जास्त नाही आहे, एक मला वाटतं पाच ते सहा तास लागतील. ओके, येस.
हम्म, परत अजून
पण सध्या झालं काय की कामं सगळी मुंबई आणि मुंबई अराउंडच आहेत, एम एम आर किंवा रिजनमध्येच. ओके, आणि थोडं म्हणजे वडिलांचं पण कन्सर्न आहे. ओके, आम्हाला जास्त दिवस आता म्हणजे आम्ही कसं करतो, शॉर्ट ट्रिप प्लॅन करतोय दोन दोन दिवसांच्या वगैरे आणि मग परत येतो.
हम्म.
ओके, तर तसं काहीसा प्रकार आहे, त्याच्यामुळे गावाला जाणं सध्या तरी शक्य नाही आहे. गेलो तर जाऊ पण काही कामानिमित्त.
आई पप्पांनाच घेऊन जाऊ एक एकत्र.
हां, ओके, पण मला असं वाटतं त्याला तर वेळ आहे आई पप्पांना. पप्पांना तर म्हणजे आता नाही, मला असं वाटतं मे महिन्यात वगैरे आम्ही प्लॅन करू.
हम्म.
ओके, कारण ते हळूहळू रिकवर होत आहेत, म्हणून ते मध्येच त्यांना थोडं वरती खालती होतं. ओके, not feeling वेल असं त्यांना वाटायला लागतं. So it's gonna take time. Okay, so बघू कसं काय ते. तर आता आम्ही तरी इथे मस्तपैकी चिल अँड रिलॅक्स करतो, अशी मस्तपैकी एक शांत संध्याकाळ. आणि आता मला ना यस निसर्गाच्या सानिध्यात आणि जुनी गाणी लावून त्यांना मस्तपैकी जरा गाणी ऐकत ऐकत जरा इथेच गप्पा मारत बसतो.
निसर्गाच्या सानिध्यात.
तुम्हाला पण भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा.
धन्यवाद.
धन्यवाद.